तहसीलदार आणि कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे नेमकं त्याचं कारण काय वाटतं तुम्हाला आणि काय कर्मचाऱ्यांना सर्वप्रथम असं आंदोलन काय होतंय किंवा सुरू झालंय हे मला आज दुपारी दोन वाजता कळालं मी जिल्हाधिकारी ऑफिस ऑफिसमधून मिटिंग बाहेर येईल तेव्हा मला पत्र, पत्रकार मार्फत न्यूज मार्फत कळालं बेसिकली काय झालं होतं सव्वीस तारखेला एक तक्रार होती माझ्याकडे त्याच्यापूर्वी पण एक आली होती आणि सव्वीस तारखेची तक्रार जर गंभीर होती त्या अनुषंगानं मग मी लोखंडे मॅडम आणि अंकुश हे जे दोन कर्मचारी त्यांची एक समिती लगेच गठीत केली आणि त्यांच्यासोबत सुद्धा कार्यालयात गेलो आणि ज्या फाईल्स आहेत त्यांचे बघितलं त्याच्यामध्ये तक्रारीच्या अनुषंगानं असं आहे की ग्रीन झोन असतानासुद्धा तिथे एन लेआउट केलेले आहेत त्यानंतर ता एन एआउट करताना करता। ॲम्युनिटी स्पेस हा सोडलेला नाही तो ॲम्युनिटी स्पेस ग्रॅप केलेला आहे आणि लेआउट मंजूर केलेले आहे त्याशिवाय ज्या गावामध्ये तहसीलदारला लेआउट मंजूर करण्याचे अधिकार नाहीत पाच हजारपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या गावात क कमी लोक लोकसंख्या असलेल्या गावामध्ये तहसीलदार लेआउट टाकू शकतो त्या गावामध्ये सुद्धा ज्या गावाच्या लोकसंख्या पाच हजारपेक्षा खूप जास्त आहे त्या गावामध्ये सुद्धा तहसीलदारांनी लेआउट हे मंजूर केलेले आहेत आणि जिथे गौन खरिजचा परमिशन एक हजारवरची मागितली असताना ऑफिशियली कार्यकारी अभियंत्यांनी तिथेसुद्धा त्यांनी पाचशे ब्रासचीच गौनखनिजची परमिशन दिली आणि पाचशे ब्रास हे गौनखनिज गौन खनिजाचं उत्खनन हे असंच झालेलं दिसला ते ह्या अशा ज्या तक्रारी होत्या त्या अनुषंगाने मी एक पाच साडेपाच वाजता कार्यालयात गेलो त्या फाईल्स बघितल्या आणि मॅडम उशीर आल्या त्या कुठेतरी भरलेल्या होत्या आणि मला म्हणजे अपेक्षित नव्हतं असं काही की सिंपल मी त्याबद्दल फाईल्स बघितल्या आणि जी समिती आहे यांना सांगितली की आठ दिवसामध्ये तुम्ही हा एक याचा रिपोर्ट्स देऊन मला सादर करा बाकी बाकी कुठल्या कर्मचाऱ्यांचं किंवा काही कोणाचा काही प्रश्न नाही ज्या एन एच्या ज्या फाईल्स आहेत त्या कर्मचाऱ्याकडून डायरेक्ट तहसीलदारकडे येतात बाकी प्रत्येक फाईल ही कर्मचारी नाही तहसीलदार तर्षिल्णार आणि तहसीलदारांकडे येते हाही संशयास्पद मला तो मुद्दा वाटला त्याच्यामुळे मग मी ही चौकी समिती स्थापन केली हां चौकशी समितीचा अहवाल आल्यानंतर मग मी ते त्यांना पुन्हा बाजू मांडायची दिली आणि मग त्यानुसार पुढील कारवाईसाठी तो अहवाल म्हणजे कर्मचारी जे त्या संदर्भात काही नाही म्हणजे कर्मचाऱ्यांना काही विषय नाही फक्त आपण पद्धतीने काम करतो चांगल्या पद्धतीने काम करूयात फक्त जो कोणी भ्रष्ट असेल ना त्याला पाठीशी घालण्यासाठी किंवा तो त्याच्या पदाचा उपयोग स्वतःच ढाल म्हणून इतरांना करत असेल तर ते होऊ देऊ नका म्हणजे भ्रष्टाचाराला पाठीशी घालण्यासाठी आपण नाही आहोत आपण भ्रष्टाचार उपरून फेकण्यासाठी आहोत आ, किती फाईल फाईल मी कधीपर्यंत एक आठ दिवसापर्यंत एक दहा बारा फाईल मी बघितल्या होत्या अजून ज्या असतील त्या मग समिती स्थापन केली त्या तपासून अहवाल देतील सर आज जे आंदोलन झालं त्याची पूर्ण सूचना काय दिली होती काही सकाळपासून आहे दुपारी आत्ता सांगितले मी दोन वाजता मला समयसारखी या पोर्टलवरून कळलं की असं असं आंदोलन झालंय म्हणून आणि मग मी आता तस लोकांना फोन सुद्धा केला की नेमकं काय बाबा काय झालं मला सांगत तरी ते काय फोन सुद्धा उचलत नाही वॉट एव्हर नागरिकांची सगळं हा हा सर्व कर्मचाऱ्यांना माझी सूचना आहे विनंती आहे की नागरिकांची हेडसाण असं काही करू नका जे सत्य आहे जे बाहेर ये तुम्हाला कुणाला काही घाबरायचं का म्हणजे वस्तुस्थितीचा आवाज फक्त आपण कलेक्टर साहेबांना देणार आहोत ओके त्याच्या व्यतिरिक्त काही होणार नाही

अजूनपर्यंत hmm. तर काय शेत रस्त्याचं काम आमचं झालेलं नाही आणि आलो तर कोण न कोण असते पण नसते तर, hmm. तर okay. बसुन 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 आता तर सकाळपासून आले पण कोणच नाही तिथं क्षेत्र आता तहसीलदार मॅडम पण कोण नाहीत म्हणते तिथे ते मी मॅडम म्हणलेत की आंदोलन काहीतरी हे आंदोलन आहे म्हणले ते काम बंद आंदोलन आहे त्याच्यामुळे नाही म्हणून सांगायला आता सकाळपासून बसून बसून आता दोन तीन चक्र झाल्या वरी पण याच्या तिथं पण कोणच म्हणजे कर्मचारीच कोण नाही तिथं सध्या किती वाजता आलात तुम्ही सकाळी तरी पावणे अकरा वाजता आलो मी तुम्ही हे करतो नाव नाही संतोष पवार एडशे शहर तीन वर्ष गाव क्रमांक तालुका जिल्हा धारशिवजी प्रमाणपत्र काढायचं होतं भावाचं भाऊ भाऊ सत्तर वर्ष वयाचा पगार चालू केला नाही त्याला पंढरपूरच्या वारीत जाते कुण्या यात्रेकरून सांगितलं की पगार चालू करून करा म्हणजे तुम्हाला होतं तेवढंच पण हे दोन महिने झालं दाखल करून उत्पन्नाचं मिळायलाच तयार नाही तुम्हाला आज काय पाहायला मिळालं तुम्हाला ऑफिस मध्ये ऑफिस मध्ये आलो त्यावेळेस इलेक्शनचा फॉर्म भरायचा काढायचा चालू होत कोणा आलो कर्मचारी मीटिंगला इलेक्शनच्या नंतर आता तीन चक्र झाल्या तरी मिळायला तयार नाही उत्पन्नाच आज काय परिस्थिती आहे आजची परिस्थिती एकही नाही इथं कशामुळे काय मिटिंग आहे मिटिंग आहे कशीची मिटिंग आहे आज आज कशामुळे माहित हा? काम बंद आंदोलन काम बंद आंदोलन आहे कुठलं आंदोलन वर्ष शेवटी जास्त काय यांच कशाची काय नेमकं वर्षी टाकला पाहिजे मला चार दिवस झालं फेऱ्या मारतोय दररोज सांगतो उद्या या परवा या आज सकाळी अकरा वाजता आलोय अजून कोण नाही जागेवर कामधंदे निवडून यायला लागतं काय सांगितलंय या म्हणले उद्या अजून काय आता मध्ये सांगितलं काय मी चालू आहे म्हणून सांगतो आज झाल्यानंतर मीटिंग चालू आहे म्हणून सांगते दोन तास झाले It's something.